राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांदा दरामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 250पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकली. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सरासरी उन्हाळी कांदे सोलापूर येथे विकले आहेत. तर लोकल कांदा म्हणजेच सोलापूर एरियातला नवीन जो लाल कांदा आहे तो मोठा साईज कांदा 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांद्याचा सरासरी भाव 200 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर सोलापूर येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे भाव आज कमी आहेत. तर मुंबई येथे 11,477 क्विंटल कांद्याची आवक आली होती. 800 रुपयापासून 1750 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले. सरासरी कांदे 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज 55,991 गोण्यांची आवक आली होती. 10% बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेस्ट क्वालिटीचे कांदे 1400 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 400 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील कांदे 1200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल 700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. बेंगलोर येथे गोल्टा गोल्टी आणि ओव्हर साईज कांद्याचा सेल सध्या स्पीडमध्ये आहे. बेंगलोर येथे कांद्याचे भाव आवक वाढलेले आहे, परंतु आजही स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज 30,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक ही जवळपास आलेली होती. सुपर कांदे 1000 रुपयापासून 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण 300 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.